श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेल्या आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील तृतीय तिथीला साजरी केली जाते. अक्षय तृतीया हा स्वयंभू मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीया हा दिवस धनाची लक्ष्मी माता लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी लक्ष्मीची सेवा आणि उपासना केल्याने सौभाग्यामध्ये वाढ होते. त्याचबरोबर या दिवशी आपण जे पुण्य करतो तर ते अक्षय राहते. त्या पुण्याचं फळ आपल्याला अक्षय प्राप्त होतं, म्हणजे कधीही न संपणारे. आणि म्हणूनच या दिवशी सोने, चांदी, मालमत्ता, त्याचबरोबर एखाद्या नवीन व्यवसायाची आपल्याला सुरुवात करायची असेल तर ती देखील या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी काही उपाय देखील केले जातात. या दिवशी आपण जे उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा कवड्यांची ही प्रभावी सेवा करायची आहे किंवा तुम्ही याला उपाय देखील म्हणू शकतात. हा उपाय केल्याने आर्थिक अडचणी या दूर होतात. आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करते. लक्ष्मी घरात आल्याने घरातली गरिबी ही निघून जाते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होते. त्याचबरोबर हा उपाय केल्याने संपूर्ण कर्जातून व्यक्तीला मुक्ती मिळते. तसेच आपला एखादा उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये सुद्धा प्रगती होते. तर असा हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पूर्वीच्या काळामध्ये कवड्यांचा वापर पैसे म्हणजे आर्थिक व्यवहारात केला जात होता आणि म्हणूनच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये कवड्यांना अतिशय महत्त्व हे दिलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये धनप्राप्तीसाठी कवड्या या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. या कवड्यांना साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच जेव्हा आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा त्या पूजेमध्ये कवड्यांचा वापर हा केला जातो. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली त्याचवेळी कवड्यांची उत्पत्ती देखील समुद्र मंथनातून झालेली आहे. आणि म्हणून असं म्हटलं जातं की या कवड्यांचे काही उपाय केले तर आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते.
आणि म्हणूनच आज हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांची चणचण भासत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून बाहेर जात असेल, म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्या घरामध्ये स्थिर नाही, अशा वेळी आपल्या घरात या कवड्या असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होऊन स्थिर देखील राहील आणि यामुळे घरातली गरिबी आणि दरिद्री ही घरातून निघून जाईल आणि सर्व पैशांच्या अडचणी या नष्ट होतील. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे आणि याच मुहूर्तावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकतात. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला बघा अकरा कवड्या आणायच्या आहेत. कवड्या कशा असतात ह्या तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अकरा कवड्या आणायच्या आहेत. कवड्या कशा आणायच्या आहेत तर या कवड्या तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या आणायच्या आहेत. पांढऱ्या रंगाच्या कवड्या तुम्ही आणल्यानंतर ना स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने तुम्हाला धुवून काढायच्या आहेत. यानंतर ह्या कवड्या तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि या कवड्या तुम्हाला थोड्याशा पिवळ्या करून घ्यायच्या आहे. आता मार्केटमध्ये पिवळ्या कवड्या देखील मिळतात, परंतु आपल्याला त्या पिवळ्या कवड्या अजिबात घ्यायच्या नाही. पांढऱ्याच कवड्या आणायच्या आहेत आणि त्याला आपल्याला स्वतःहून कवड्यांना पिवळं करायचं आहे. या कवड्या पिवळ्या केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला या अकरा कवड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. या कवड्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळदी, कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. दिवा तुम्हाला वळून घ्यायचा आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि या कवड्या म्हणजे जी कवड्यांची प्लेट असणार आहे, वाटी असणार आहे, ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. ही सगळी सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरच या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता या कवड्यांची वाटी तुम्ही हातात घेतल्यानंतरनं तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. श्रीसुक्त हे माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि या दिवशी आपण ही सेवा या कवड्यांवरती केल्या तर या कवड्यांमध्ये एक पावर येते आणि ही पावर आल्याने आपल्या घरात लक्ष्मी वास करत असते आणि घरातली गरिबी ही निघून जाते. आता ज्या लोकांना सोळा वेळा ही सेवा करणं शक्य नसेल अशांनी एक वेळा केली तरीही चालेल. एक वेळा ही सेवा केल्यानंतर ना शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. यानंतर ना तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्र जो आहे तर त्याचं पठण करायचं आहे.
एक माळ करता आला तर आवर्जून करा. एक माळ तुम्हाला करणं शक्य नसेल तर चोवीस वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचा जो पण तुम्हाला बीज मंत्र येत असेल त्या मंत्राचा सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. कारण या कवड्या ज्या आहेत तर त्या आपल्या कुलदेवीला सुद्धा प्रसन्न करत असतात. यामुळे कुलदेवीचा जो पण तुम्हाला मंत्र येतो, तुमची कुलदेवी जी असेल त्या कुलदेवीच्या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा करणं शक्य नसेल तर चोवीस वेळा तुम्ही केलं तरीही चालेल. जर तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसेल, तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या एका मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने सुद्धा आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न होते, त्याचबरोबर आपली कुलदेवी देखील प्रसन्न होते. आपण ही सेवा केलेली आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. यामुळे तुम्ही या एका मंत्राचा जप देखील करू शकता. हा मंत्र जो आहे तर हा नवार्णव मंत्र आहे, तर आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ही कवड्यांची प्लेट जी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवून द्यायची आहे. आता ही सेवा करून झाल्यानंतर न दोन ते तीन तास ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आणि यानंतर तुम्हाला एक पिवळा कपडा घ्यायचा आहे. पिवळा कपडा तुम्हाला दोन भागांमध्ये कट करायचा आहे आणि या पिवळ्या कपड्यांमध्ये तुम्हाला या अकरा कवड्या ज्या आहेत तर त्या दोन ठिकाणी दोन पोटल्या तयार करायच्या आहे. एका पोटलीमध्ये तुम्हाला पाच कवड्या ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या पोटलीमध्ये म्हणजे दुसऱ्या कपड्यामध्ये तुम्हाला सहा कवड्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर यांना गाठ मारून तुम्हाला दोन पोटली तयार करायची आहे. यानंतर काय करायचं, त्यातली जी पाच कवड्यांची जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत आणि यानंतर दुसरी पोटली आहे ज्यामध्ये सहा कवड्या आहेत तर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या पॉकेटमध्ये ठेवायची आहे. असं केल्याने काय होतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. त्याचबरोबर ही पोटली आपल्या पर्समध्ये ठेवल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं, आपल्याकडे देखील लक्ष्मी आकर्षित होते, आपल्या हातातून जास्त पैसा हा खर्च होत नाही, यामुळे आपल्याकडे पैसा हा स्थिर राहतो. यासाठी आपला असा हा एक छोटासा कवड्यांचा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. करून पहा. या कवड्या आपण अभिमंत्रित करणार आहेत आणि या कवड्यांमध्ये एक प्रकारची पावर आलेली असते आणि यामुळे आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात. आता या कवड्या तुम्ही अभिमंत्रित करून ठेवल्यानंतर न वर्षभर त्यांच्याकडे पाहायचं नाही असं नाही. प्रत्येक पौर्णिमा असेल, शुक्रवार असेल, मंगळवार असेल, महिन्यातून एकदा या कवड्यांवरती सेवा आपल्याला करायची आहे. तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या त्याच सेवा तुम्हाला महिन्यातून एकदा ती कवड्यांची पोटली काढायची आणि त्या पोटलीवरती या सेवा करायच्या. या कवड्या पुन्हा तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आणि जागेवरती ठेवून द्यायच्या. अशा पद्धतीने तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.